जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 14वा अखंड ध्याननाम समास 9वा शाश्वत निरूपण नाम। श्रीराम समर्थ। पिंडाचे पाहिले कौतुक, शोधिला आत्मा अनात्मा विवेक। पिंड अनात्मा आत्मा एक सकळ करता। आत्म्यास अनन्यता बोलिली, ते विवेके प्रत्यया आली। आता पाहिजे समजली ब्रह्मांड रचना। आत्मानात्मा विवेक पिंडी, सारासार विचार ब्रह्मांडी। विवर विवरो हे गोडी घेतली पाहिजे। पिंड कार्य ब्रह्मांड कारण, याचे करावे विवरण। हेची पुढे निरूपण बोलिले असे। असार म्हणजे नाशिवंत, सार म्हणजे ते शाश्वत। जयास होईल कल्पांत ते सार नव्हे। पृथ्वी जळापासून झाली, पुढे ते जळी मिळाली। जळाची उत्पत्ती वाढली तेजापासूनी। ते जळ तेजे शोषिले, महत तेजे आटोन गेले। पुढे तेजची उरले सावकाश। तेज झाले वायोपासूनी, वायो झडपी तया लागुनी। तेज जाऊनी दाटणी वायोचीच झाली। वायो गगनापासूनी झाला, मागुता तेथेची विराला। ऐसा हा कल्पांत बोलिला वेदांतशास्त्री। गुणमाया मूळमाया, परब्रह्मी पावती लया। ते परब्रह्म विवराया विवेक पाहिजे। सर्व उपाधीचा शेवट, तेथे नाही दृश्य खटपट। निर्गुण ब्रह्म घनदाट सकळा ठाई। उदंड कल्पांत झाला, तरी नाश नाही तयाला। माया त्यागे शाश्वताला ओळखावे। देव अंतरात्मा सगुण, सगुणे पाविजे निर्गुण। निर्गुण ज्ञाने विज्ञान होत असे। कल्पनेतीत जे निर्मळ, तेथे नाही मायामळ। मिथ्यत्वे दृश्य सकळ होत जाते।
जे होते आणि सवेची जाते ते ते प्रत्ययास येते. जे ते होणे जाणे नाही ते विवेके ओळखावे. एक ज्ञान एक अज्ञान, एक जाणावे विपरीत ज्ञान. हे त्रिपुटी होय क्षीण तेची विज्ञान. वेदांत सिद्धांत धादांत याची पहावे प्रचित. निर्विकार सदोदित जेथे तेथे. ते ज्ञानदृष्टीने पाहावे, पाहोन अनन्य राहावे. मुख्य आत्मनिवेदन जाणावे याचे नाव. दृश्यास दिसते दृश्य, मनास भासतो भास. दृश्य भासातीत अविनाश परब्रह्मते. पाहो जाता दुरीच्या दुरी, परब्रह्म सबाह्य अंतरी. अंतची नाही अनंत सरी कोणास द्यावी. चंचळ ते स्थिरावेना, निश्चळ ते कदापि चळेना. आभाळ येते जाते गगना चळण नाही. जे विकारे वाढे मोडे, तेथे शाश्वतता कैसी घडे. कल्पांत होताच विघडे सकळ काही. जे अंतरीच भ्रमले, माया संभ्रमे संभ्रमले. तयास हे कैसे उकले अव्हाट चक्र. भिडेने व्यवहार निवडेना, भिडेने सिद्धांत कळेना. भिडेने देव आकळेना अंतर्यामी. वैद्याची प्रचित येईना आणि भीडही उल्लंघेना. तरी मग रोगी वाचेना ऐसे जाणावे. जेणे राजा ओळखिला तो राव म्हणेना भलत्याला. जेणे देव ओळखिला तो देवरूपी. जयास माईकाची भीड, ते काय बोलेल द्वाड. विचार पाहता उघड सकळ काही. भीड माये ऐलीकडे, परब्रह्म ते पैलीकडे. पैलीकडे ऐलीकडे सदोदित. लटिक्याची भीड धरणे, भ्रमे भलतेची करणे. ऐसी नव्हेत की लक्षणे विवेकाची. खोटे अवघेची सांडावे, खरे प्रत्यये ओळखावे. माया त्यागे समजावे परब्रह्म.
ते मायेचे जे लक्षण तेची पुढे निरूपण सुचितपणे विवरण केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे शाश्वत निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.